नमस्कार मित्रांनो, तर अ, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्याकडे आज अ, रंग बदलणारा सरडा, ज्याला इंग्लिशमध्ये chameleon आणि याला मराठीमध्ये घोयरा देखील बोलतात आणि हिंदीमध्ये मित्रांनो याला रंग बदलनेवाला गिरगिट किंवा गिरगिट देखील बोलतात. तर मित्रांनो, जाणून घ्या, याच्या मागचं एक मिथ असा आहे की हा जो सरडा आहे पूर्णपणे झाडावर बांधण्यासाठी विकसित झालेला आहे. तुम्ही याचे जर ते पाय जर बघशाल तर याचे पाय आपल्या हाताप्रमाणे, जसे आपल्या हाताला जशी जसे आपला हात आपण जसे झाडावर चढतो आणि आपण ग्रीप पकडतो, अशा प्रकारे याचे जे पाय आहेत तसे विकसित झाले आहेत. मित्रांनो, हा सरडा सगळ्या सरड्यांमध्ये एकदम वेगळा, कारण का बाकीचे सगळे सरडे जर तुम्ही बघितला तर तो एकदम फास्ट गतीने पळतात, परंतु हा सरडा अतिशय शांत आणि अतिशय संत गतीने चालणारा सरडा आहे. तर मित्रांनो, अजून एक गोष्ट म्हणजे हा जो सरडा आहे या सरड्याची जी मादी असते ती जवळपास आठ ते तीस अंडी घालते आणि जवळपास अडीच महिन्यानंतर ना त्या अंडींमध्ये छोटे छोटे पिल्ले बाहेर येतात. आणि मित्रांनो, याचं जी अंडी घालण्याचा जो कालावधी आहे तो जवळपास mid September mid July to mid September या हा जो हा जो काळ त्याचा अंडी घालण्याचा काळ आहे. त्यानंतर मित्रांनो, हा जो सरडा आहे त्याचे जो त्याचे भक्ष्य आहे ते हवेत उडणारे किडे, कीटक हा हे त्याचे भक्ष्य आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आपल्याला हा भरपूर शांत वाटतोय, परंतु हा जो त्याची जो शिकार करतो तो एवढ्या जलद गतीने करतो, त्याच्या त्याची जी जीभ आहे ती जीभ एवढ्या फास्टली मूव्ह करते जे शिप-, शिकार पकडण्यासाठी एवढी फास्टली, आणि तो त्याचा शिकार आहे. कारण तुम्ही म-, तो आपल्याला माहिती आहे की जे हवेत उडणारे कीटक आहेत ते काय स्लो नाही उडत, ते एकदम फास्ट उडतात. आणि हा जो सरडा आपल्याला वाटतं हा खूप शा-, शांत आहे आणि खूप संत गतीने चालतोय, परंतु हा सरडा त्याची जी शिकार एवढा फास्टली करतो त्याचा तुम्ही अंदाज आपण नाही लावू शकत. आणि त्याच्या जिभेमध्ये एक असा लार्वा असतो एकदम चिकट चिकट, त्याच्यामुळे ते कीटक त्याला चिकटतात आणि त्याची ती शिकार शिकार तो त्याला भेटते. तर मित्रांनो, याचं पुन्हा एकदा नाव लक्षात घ्या, याला मराठीमध्ये रंग बदलणारा सरडा किंवा, अ, याला हिंदीमध्ये गिरगिट बोलतात, मराठीमध्ये याला घोयरा देखील बोलतात आणि इंग्लिशमध्ये chameleon बोलतात, कॉमन chameleon. हा अतिशय सुंदर असा सरडा, हा रंग बदलतो मित्रांनो ज्या त्या वातावरण वातावरणामध्ये आहे. जसे की तुम्ही आता सपोज याला एखाद्या, अ, जमिनीवर काळ्या काळ्या जागेवर ठेवलं तर तो काळ्या रंगाचा हलका काळा रंग बनतो. आणि मित्रांनो हे बघा, राग रागामध्ये आल्यावर ते अशा प्रकारचं तोंड उचकतो आणि समोरच्याला दाखवतो की बाबा माझ्यापासून लांब राहा, माझ्यापासून तुम्हाला धोका आहे. त्याचे जे डोळे आहेत ते three sixty three sixty travel करा, थ्री सिक्स्टी त्याचे डोळे आहेत ते मूव्ह करतात की त्याचे शिकार करण्यासाठी ती शिकार करण्यासाठी ते त्याला उपयोगी ठरतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिकारी प्राण्यांपासून वाचण्यासाठी देखील हा सरडाला म्हणजे हा एवढा म्हणजे तुम्ही, अ, बघू शकाल, अ, कॅमोफ्लाज, म्हणजे हा सरडा जो आहे एक प्रकारचा कॅमोफ्लाज आहे जो आपल्या जवळ जरी असेल तरी आपल्याला दिसणार नाही, कारण का हा जो त्याच्या वातावरणामध्ये एवढा अशा प्रकारे रंग बदलतो की आपल्याला कळणार सुद्धा नाही की आपल्या बाजूला उभा आहे. परंतु हा आपल्याला डांबरी रस्त्यावरती, अ, आला होता आणि रस्त्याच्या एखाद्या गाडीचा शिकार नव्हता, एका दुर्घटनेमध्ये तो मरावा ह्या करा त्याला आम्ही रेस्क्यू केला आणि एका जंगलामध्ये त्याला आम्ही रिलीज करण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, हा जमिनीवरती काय येतो याच्या मागचं एक रिझन असं आहे की त्याची जी मादी असते, तो जरी झाडावर राहणारा सरडा असला तरी त्याची जी मादी आहे ती झाडावर कधीच अंडी घालत नाही. ती मादी अंडी घालण्यासाठी जमिनीवरती येते. जमिनीमध्ये ती थोडीशी जमीन खोदून जवळपास ती आठ ते तीस अंडी त्याच्यामध्ये घालते आणि जवळपास अडीच महिन्यानंतर ना ती अंडी, त्या अंड्यांतून छोटे छोटे पिल्ले बाहेर येतात. आणि मित्रांनो, हा अतिशय सुंदर सरडा आहे. मला मन करत नाही याला रिलीज करायचं, पण मित्रांनो हा निसर्गाचं समतोल राखण्यासाठी मदत करतो आणि निसर्गाची जी संपत्ती आहे ती निसर्गाला देणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आता मी याला रिलीज करतोय. बघू शकता, अतिशय आणि अतिशय शांत आणि अतिशय सुंदर असा सरडा, ज्याला घोयरा असं बोलतात. आपण त्याला त्याच्या आता आदिवासीमध्ये मुक्त करू. मित्रांनो, हा सरडा कॅमोफ्लाज सरडा म्हणजे रंग बदलणारा, जी ज्या ज्या वातावरणामध्ये तो आहे त्या वातावरण वातावरणामध्ये स्वतःला असं सामावून घेणारा सरडा आहे. आणि हा सरडा अतिशय दुर्मिळ होत गेलेला आहे मित्रांनो. हा जास्त करून आपल्या आपल्या भागात जास्त आढळत नाही. मित्रांनो, अशाच नवीन नवीन प्राण्यांच्या माहिती घेण्यासाठी आणि आपल्या नवीन प्राण्यांची माहिती आणि सापांची रिलेटेड माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि जर व्हिडिओ जर हा तुम्ही फेसबुकवर जर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.